टिफिन करता झटकेपट तयार होणारी tondali bhaji आज आपण kavita's kitchen Marathi मध्ये बनवणार आहोत. खायला एकदम भारी आणि चविष्ट लागणारी. पाहताच तोंडाला पाणी सुटले ना? तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तोंडलीची भाजी बनवणार आहोत. येथे मी छान कवळी तोंडली घेतलेली आहे, एक पाव, आणि स्वच्छ पाण्याने सुद्धा धुवून घेतलेली आहे. आता या तोंडलीचे आपण चार काप करून घेऊया. एक थेंब पाण्याचा वापर न करता आज आपण तोंडलीची भाजी बनवणार आहोत. सर्वात आधी सुरीच्या साहाय्याने तोंडलीचे दोन्ही साईडचे देठ काढून घेऊया. तोंडली विकत घेत असताना ती छान कोवळी घ्या, म्हणजे ते आतमधून पिकली राहणार नाही. छान हिरवी कंच अशी तोंडली जर आपण घेतली तर भाजीसुद्धा छान टेस्टी बनते. अशा प्रकारे सर्व तोंडलीचे आपण चार काप करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती कोवळी आणि हिरवी गच्च इथे आपली तोंडली आहे. छान हिरवी जर तोंडली असेल तर भाजीसुद्धा खूप टेस्टी बनते. अशा प्रकारे सर्व तोंडलीचे इथे आपण काप करून घेतलेले आहे. अशा प्रकारे तोंडलीचे छान चार काप करून घ्यायचे, म्हणजे तोंडलीची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तोंडलीच्या भाजीला फोडणी देण्याकरता इथे मी दोन कांदे कापलेले आहे, त्यासोबतच दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक टमाटर आणि थोडा कढीपत्ता सुद्धा घेतलेला आहे. तोंडलीच्या भाजीला फोडणी देण्याकरता गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये तेल घालूया. तोंडलीची भाजी छान चमचमीत करण्याकरता यामध्ये थोडं तेल जास्तच घालूया. येथे मी तीन चमचे तेल घेतलेला आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमच जिरं घालूया. त्यानंतर यामध्ये कट केलेला कांदा घालूया. कांदा छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तेलामध्ये परतून घेऊया. सोबतच यामध्ये एक हिरवी मिरची सुद्धा मी टाकत आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप सुद्धा करू शकता. आता कांद्यासोबतच हिरवी मिरचीला सुद्धा शिजवून घेऊया.
आता यामध्ये कट केलेले लसूण घालूया. लसूण तुम्ही लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता, पण इथे मी बारीक बारीक छान लसूण काप कट करून घेतलेले. कांदा आणि लसूण छान तेलामध्ये शिजलेले आहे. आता यामध्ये कढीपत्ताचे पान घालूया. फोडणीमध्ये कढीपत्त्याचे पान घातल्यामुळे तोंडलीच्या भाजीला एकदम भारी चव येते, त्यामुळे कढीपत्ता पान तुम्ही जरूर घाला. त्यानंतर यामध्ये एक चम्मच हळद घालूया, सोबतच एक चम्मच धनिया पावडर घालूया, एक चम्मच लाल मिर्च पावडर घालूया आणि छान चमच्याने हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये कट केलेला टमाटर घालूया. टमाटर फोडणीमध्ये दोन ते तीन मिनिट छान शिजवून घेऊया. टमाटर छान शिजलेला आहे. आता सर्व तोंडली फोडणीमध्ये टाकून घेऊया. तोंडली जर छान कोवळी असेल तर झटकेपट दहा मिनिटांमध्ये तोंडलीची भाजी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. आता सर्व तोंडली छान फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि मध्यम आचेवरती छान तोंडली शिजवून घेऊया. तोंडली छान शिजण्याकरता यावरती एक प्लेट झाकूया आणि मध्यम आचेवरती दहा मिनिट तोंडली छान शिजवून घेऊया. तोंडली थोडी सॉफ्ट झालेली असेल, आता आपण भाजीला एकदा चमच्याने फिरवून घेऊया. तोंडली थोडी सॉफ्ट झालेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर तोंडलीच्या भाजीला एकदा चमच्याने पुन्हा ढवळून घेऊया आणि पुन्हा यावरती प्लेट झाकून पाच ते सात मिनिट मंद आचेवरती अशाच प्रकारे शिजवून घेऊया. आता tondlichi bhaji चेक करूया. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता येथे आपली परफेक्ट tondlichi bhaji शिजलेली आहे. भाजी शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता tondlichi bhaji ही अर्ध्यापेक्षा कमी झालेली आहे. अशा प्रकारे छान आपल्याला tondlichi bhaji शिजवून घ्यायची आहे. tondlichi bhaji आणखीन टेस्टी बनायसाठी यामध्ये मी दोन चम्मच शेंगदाणा कूट घालत आहे. शेंगदाणा कूट घातल्यामुळे tondlichi bhaji खूप भारी आणि टेस्टी लागते. तुम्ही या पद्धतीने कधी tondlichi bhaji बनवली आहे का? नाही बनवली असेल तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. टिफिनवरती द्यायसाठी तर ही भाजी एकदम भारी लागते.
अशा प्रकारे जर तुम्ही तोंडलीची भाजी केली तर लहानापासून मोठ्यांना खूप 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 आवडणार नक्कीच. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालूया. येथे आपली मस्त चविष्ट अशी तोंडलीची भाजी रेडी झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने अतिरिक्त मसाल्याचा वापर न करता एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट आपली अशी तोंडलीची भाजी रेडी झालेली आहे. फ्रेंड्स, तुम्हाला tondali bhaji recipe कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पाहताच तोंडाला पाणी सुटते ना, अशी ही तोंडलीची भाजी आज आपण परफेक्ट बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त.